Hi friends, welcome back to Trendy Fashionista. जर तुम्ही ही दिवाळीनिमित्त किंवा लग्न समारंभ विशेष नवीन सुंदर डिझाईनचे सोन्याचे कानातले घेण्याचा विचार करत असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी सोन्याच्या कानातल्यांचे नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आज 24 कॅरेट 1 ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे 12,257 रुपये आणि 22 कॅरेट 1 ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे 11,227 रुपये. सध्या असे फॅन्सी टॉप्स कानातले खूपच फॅशनमध्ये आहेत. खास ऑकेजनला घालण्यासाठी तुम्ही असे लेटेस्ट डिझाईनचे इयरिंग्स बनवून घेऊ शकता. 2 ते 3 ग्रॅम लाईट वेटमध्ये बनतात. हँगिंगमध्ये हे पॅटर्न सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. वेस्टर्न आणि ट्रॅडिशनल वेअरसाठी हे कानातले परफेक्ट आहेत. हे कानातले थोडे सिम्पल आहेत, थोडे स्टायलिश आहेत, फॅन्सी मॉडर्न लुक देणारे आहेत. असे कानातले घातल्यानंतर खूपच फॅन्सी आणि स्मार्ट लुक मिळतो. सोन्याच्या झुमक्यांमध्येही सध्या खूप सुंदर सुंदर पॅटर्न पाहायला मिळतात. जर तुम्ही सोन्याचे झुमके बनवून घेणार असाल तर अशा नवीन आणि सुंदर डिझाईनमध्ये बनवून घ्या. साडीवर, पारंपरिक ड्रेसवर असे झुमके खूप सुंदर दिसतात. मीनाकारी झुमके, रुबी स्टोन विथ मोती वर्क झुमके, स्टोन वर्क झुमके सणांसाठी तसेच लग्न समारंभासाठी परफेक्ट आहेत. तसेच मॉडर्न स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही असे स्टोन स्टड टॉप्स कानातले बनवून घेऊ शकता. असे कानातले ट्रेंडी, स्मार्ट आणि मॉडर्न दिसतात. ड्रेसवर, साडीवर, वेस्टर्न कपड्यांवरही खुलून दिसतात. शिवाय असे स्टोन वर्कचे कानातले कमी वजनात बनतात. 1 ते 2 ग्रॅममध्ये खूप सुंदर सुंदर डिझाईन्स यामध्ये पाहायला मिळतात. प्रोफेशनल लुक हवा असेल तर असे कानातले तुम्ही नक्कीच ट्राय करायला हवेत. सध्या ब्लॅक बीड्स गोल्ड इयरिंग्स आणि कोरल म्हणजेच पोळी बीड्स सोन्याच्या कानातल्यांनीही चांगलीच लोकप्रियता मिळवली आहे. असे कानातले सध्या खूप ट्रेंड करत आहेत. जर तुम्हालाही सोन्याच्या कानातल्यांमध्ये नवीन डिझाईन्स ट्राय करायचे असेल तर या डिझाईन्स तुम्ही नक्की ट्राय करू शकता. डेली यूजसाठी अशा नाजूक सुंदर डिझाईनच्या कानातल्यांची निवड करा, म्हणजे डेली तुम्हाला स्मार्ट आणि सुंदर लुक मिळेल. तसेच तुम्ही तुमच्या बेबीसाठी कानातले घेणार असाल तर अर्धा ग्रॅममध्ये बनलेल्या अशा सुंदर डिझाईन्स तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर सध्याच्या लेटेस्ट फॅशनमध्ये असलेल्या डिझाईन्सच मी शेअर केलेले आहेत, ज्या सिम्पल आहेत, सोबर आहेत, स्टायलिश आहेत. लाईट वेट ते हेवी डिझाईन्स या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, बजेटनुसार या कानातल्यांची निवड करू शकता. आणि जर तुम्हाला यातील एकही डिझाईन आवडली तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि सोनाराला दाखवून सेम डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.